नुकताच शिवसेनेत प्रवेश के प्रवेश केलेले किशनचंद तनवाणी हे आज प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. प्रदीप जैस्वाल आणि तनवाणी यांनी आज गांधीनगर, खोकडपुरा आणि अजबनगर परिसरात भव्य पदयात्रा काढली. या पदयात्रेला तरुणांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. तनवाणी यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने प्रदीप जैस्वाल यांची मध्य मतदारसंघात ताकद वाढली आहे. हीच ताकद दाखवायला आज तनवानी प्रदीप जैस्वाल यांच्यासह पदयात्रेत सहभागी झाले होते. या पदयात्रेला शेकडोच्या संख्येने युवकांनी उपस्थिती होती युवकांची उपस्थिती होती. युवकांनी मोठ्याने घोषणा देत, ढोलताशा वाजवत, फटाके फोडत या पदयात्रेचा उत्साह वाढवला. तसेच परिसरातील महिलांनी प्रदीप जैस्वाल आणि किशनचंद तनवाणी यांचे औक्षण केले आणि विजयासाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या परिसरात देखील महायुती सरकारच्या काळात विकास कामे झाली, यापुढेही ती चालू राहतील, यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे. यावेळी संजय केणेकर, अशोक कवडे, विश्वनाथ राजपूत, चंद्रकांत इंगळे यांच्यासह महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.